कांदा पिकामध्ये प्रायमरी जे न्यूट्रिएंट्स आहेत किंवा एन पी केचा बऱ्यापैकी आपण वापर करतो, सल्फरचा आपण वापर केला पाहिजे, कारण की शेवटपर्यंत नंतर टिकाऊ क्षमतेसाठी हे सगळे न्यूट्रिएंट्स गरजेचे आहे. नवीन वाढीसाठी, नवीन नवीन पेशी येण्यासाठी आपल्याला कॅल्शियम जास्त गरजेचं आहे, त्यासाठी बोरॉन गरजेचं आहे, तसेच त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट्स देखील गरजेचे आहेत. आता मायक्रोन्युट्रिएंट्स का बरं गरजेचे आहेत? आता जसं काही झिंक आहे, तर झिंकमध्ये झिंकचा फायदा काय की ऑक्सिन हॉर्मोन्सची निर्मिती होते, त्यामुळे वाढ चांगली होते. तसेच फेरस आपल्याला ग्रीनरीसाठी, फोटोसिंथेसिससाठी, न्यूट्रिएंट्सच्या मधल्या वहनसाठी, ऑक्सिजनच्या वहनासाठी गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात पाहिलं तर मायक्रोन्युट्रिएंट्स सूक्ष्म स्वरूपात, जसं आपल्याला जेवणामध्ये मीठ गरजेचं आहे, मसाला गरजेचा आहे सूक्ष्म स्वरूपात, तसंच न्यूट्रिएंट्सची पण मायक्रोन्युट्रिएंट्सची गरज आहे. पण कधी? सुरुवातीपासूनच वापरलं पाहिजे. आपण गरजेनुसार फवारणी घेतो किंवा टाकतो, बेसल डोसला कधी टाकतो तर ते ठीक आहे, पण आपण पंधरा ते वीस दिवसातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा तरी एखादं असं आपण उत्पादन वापरलं पाहिजे. जसं सी एम सी टेक्नॉलॉजीचं प्राईम फोर्टी फाय. तर सी एम सी टेक्नॉलॉजीचं प्राईम फोर्टी फाय का बरं? तर यामधील जी सी एम सी टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे तर याच्यामुळे होतं काय की यातील जे काही कॉम्प्लेक्स मटेरियल तयार झालेलं असतं, जेव्हा पाण्यात मिक्स होऊन जे जमिनीत जातं, तर अशा वेळेस मुळांजवळ सगळे न्यूट्रिएंट्सचं वहन तर व्हायला लागतंच, पण मग याचा फायदा काय होतो की यातील जे चिलेशन करणारं कंटेंट असतं ते पुढच्या कमीत कमी तीस ते चाळीस दिवस इतर अदर आजूबाजूला जे न्यूट्रिएंट्स असतील त्याचं देखील चिलेशन करून जोपर्यंत ते संपत नाही त्याची उपलब्धता मुळांच्या अवतीभोवती करून देत असतं. मग त्यामुळे मुळांची वाढ देखील होते, पिकाचं पोषण देखील होतं आणि आपल्याला जास्तीत जास्त फायदा आणि जास्तीत जास्त ग्रीनरी पिकाची, कंदाची, आपल्या बल्बची वाढ होण्यासाठी मदत होते. मग याचा आपण एक किलो ते दोन किलोपर्यंत एकरी वापर गरजेनुसार, वाढीनुसार करू शकतो. हे करत असताना आपण जर काही बेसल डोस टाकणार असू, चोवीस चोवीस टाकणार असू किंवा इतर अठराशे चाळीस किंवा जे काही आपण खत टाकणार असू त्याच्यात देखील कोटिंग करून किंवा त्याच्यात मिक्स करून आपण हे वापरू शकतो. त्याच्यासोबत जसं आपलं स्ट्रायगो ट्रीट आहे तसं खतांसाठी स्ट्रायगो ब्लेंडचा आपण वापर करू शकतो. मग प्राईम पंचेचाळीस आपले बेसल डोसची दाणेदार खतं, त्याच्यात जर आपण रिजेंट दाणेदार किंवा एखादं जसं फिप्रोनिल वापरणार असू तर ते प्राईम पंचेचाळीस आणि ब्लेंड असं कॉम्बिनेशन करून आपण गरजेनुसार दोन तीन वेळेस क्रॉप सायकलमध्ये बेसल डोस म्हणून देऊ शकतो.